नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा. बऱ्याच मुलांना असा प्रॉब्लेम येतो की किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये पण अशी बरीच गणितं असतात की तिथं मोठ्या संख्या दिलेल्या असतात भागाकारासाठी आणि मुलांना भागाकार करणं पॉसिबल होत नाही. अशा वेळेला ही पद्धत तुम्हाला इझिली सॉल्व्ह करू शकता किंवा आपण table tricks टाकलेले आहेत त्या table tricks use करून पटकन टेबल तयार करू शकता आणि त्या थ्रू आपण डिवायडेशन पण करू शकतो. तर बघा, मी आज शिकवणार आहे तुम्हाला की आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा. नॉर्मली आपण काय करतो तर उभ्या पद्धतीने भागाकार करतो, म्हणजेच काय, ज्याला भाग घालवायचे ते आतमध्ये घेतो आणि ज्यांनी भाग घालवायचे त्यांनी भागाकार करतो. म्हणजेच काय करतो तर 5 5 25 येतात इथं, हे आपल्याला नॉर्मली माहित आहे, त्यामुळे हे जे आन्सर असतं ते आपण डायरेक्टली पण काढू शकतो. तर ते कसं काढायचं तर आडव्या पद्धतीने लिहिताना काय करायचंय तर 25 भागिले 5 हे करायचंय. आता जर तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या जर पाडा येत नसेल तर काय करायचंय तर वरची संख्या म्हणजे अंशातल्या संख्येला आणि छेदातल्या संख्येला कुठल्या संख्येने भाग जातो किंवा विभाज्यतेच्या कसोट्या जर तुम्हाला व्यवस्थित पाठ असतील तर तुम्ही हे गणित इझिली सॉल्व्ह करू शकता. म्हणजेच काय करायचं बघा, तर विभाज्यतेची कसोटी मी इथं 5ची कसोटी लागू करते, कारण एकक स्थानाला इथं वरती पण 5 आहे आणि खाली पण 5 आहे, म्हणजे दोन्ही अंकांना काय होणार आहे तर 5नी भाग जाणार आहे. म्हणून मी काय केलं तर खालच्या संख्येला पण 5 नी भाग घालवला आणि वरच्या संख्येला पण काय घेतलं तर 5 नी भाग घालवला. तर 5 5 25 असतं आणि 5 1 5 असतं, म्हणून याचं उत्तर असणार आहे आपलं 5 हे उत्तर असणार आहे. पद्धतीने आता दुसरं गणित बघा, तर दुसऱ्या गणितमध्ये पण तेच दिलेलं आहे. तर 125 भागिले 25 दिलेलं आहे इथं आपल्याला. इथं पण आपल्याला काय होईल बघा, 125 भागिले 25 जर घेतले तर इथं पण विभाज्यतेची कसोटी, त्याची जी लिंक आहे तुम्हाला ते डिस्क्रिप्शन मध्ये बघायला मिळेल. तर 125 म्हणजे एकक स्थानाला परत इथं 5 आणि इथं पण 5 आले आणि 5ची कसोटी काय सांगते तर एकक स्थानाला 0 आणि 5 संख्या असतील तर त्या संख्येला 5 नी भाग जातो. म्हणजेच इथं काय होणार आहे, परत आपण या संख्येला काय करणार आहे तर 5 नी भाग घालवणार आहे. 5 नी भाग घालवल्यानंतर किती आले बघा, तर 5 2 10 म्हणजे 2 आले इथं, आणि 12तनं ज्या वेळेला 10 गेले त्यावेळेला राहिलेली संख्या आपण इथं लिहू शकतो, म्हणजे 2 आली, म्हणजेच किती आले इथं 5 आले, म्हणजेच किती उत्तर आले याचं 25 उत्तर आलेलं आहे. त्या पद्धतीनं 5च्या पाड्यात 25 आहे, त्यामुळे डायरेक्टली आपण लिहू शकतो की 5 5 25. आता प्रत्येक वेळेला हे भागाकाराचं चिन्ह लिहूनच घ्यायला पाहिजे असं काय नाहीये, मनात तो अंक धरून डायरेक्टली आपण भागाकार पण करू शकतो. जसं की आता इथं परत 5 आलेला आहे, इथं पण 5 आहे, म्हणजेच एकक स्थानी 5 असल्यामुळे 5च्या पाड्यानेच आपण भाग घालवणार आहे. म्हणजेच काय करणार आहे तर 5 एके 5 आणि 5 5 25, म्हणजे याचं उत्तर पण किती आलेलं आहे आपलं तर 5च आलेलं आहे. नेक्स्ट गणित आहे आपलं 936 भागिले 36. आता मी एकक स्थानाला 6 आहे, इथं पण एकक स्थानाला 6 आहे, म्हणजेच आपण 2ची कसोटी वापरू शकतो आणि 2च्या पाड्याने काय करतो तर वरच्या संख्येला आणि खालच्या संख्येला भाग घालवू शकतो. आता भाग घालवायचा कसा तर बघा, 2च्या पाड्यात 9 आहे का तर नाहीये, तर 2च्या पाड्यात 9 नाहीये, पण 4 बेचोक 8 येतं, म्हणजे ह्याला कट केलं, बेचोक किती आले 8 आले, 9तनं 8 गेले म्हणजेच किती राहतात 1 राहतात. तर 13 झाले. 2च्या पाड्यात परत 13 आहे का? नाहीये. तर 2च्या पाड्यात 12 आहे, म्हणजेच किती? बे सख 12, म्हणजे हे कट केले, इथं आले 6 आले. परत 13तून 12 वजा करायचे, हे सगळं आपण मनातच करायचे आहेत आपल्याला. 13तून 12 वजा केले म्हणजे 1 राहिले आणि तो हातचा परत इथं द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे 16 झालेले आहेत. आता 16 म्हणजे बेच्या पाड्यात 8 16 आहे का? तर आहे. बे आठी 16, म्हणजे इथं किती आलेलं आहे बघा आपलं 8 हे उत्तर आलेलं आहे, म्हणजे 468 हे उत्तर आलेलं आहे. त्याच पद्धतीनं 36ला पण भाग घालवायचे, तर पहिल्यांदा 3ला घालवणार आहे आपण. बे एके बे आलेले आहेत, 3 मधून 2 गेले, 1 राहिले, म्हणून जो हातचा आहे तो आपण इथं दिलेला आहे, म्हणजेच किती राहिलेले आहे? बे आठी 16 झालेले आहेत, म्हणजे इथं आलेलं उत्तर किती आहे? 18 आलेलं आहे. आता बघा एकक स्थानी 8, एकक स्थानी 8, म्हणजे परत आपण काय करू शकतो, दोन्ही भाग घालवू शकतो, म्हणजेच किती येईल बघा. तर दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला आपण भाग घालवतो त्यावेळेला सेम संख्या पाहिजे, की त्या संख्येने वरच्या संख्येला अंशातील आणि खालच्या म्हणजे छेदातील संख्येला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे, तरच त्याला निशेष भाग जातो. म्हणजेच बघा बे दोन्ही 4 आले, नंतर 6 होते, 2च्या पाड्यात 6 आहे म्हणजेच बे त्रिक 6 आले, आणि परत 8 आहे म्हणजेच बे चौक 8 आलेले आहेत. इथं काय येईल बघा, बे नव्वे 18 आलेले आहेत. आता 9चा पाडा सिंपल आलेला आहे, म्हणजेच 9च्या पाड्याने आपण काय करू शकतो तर वरच्या संख्येला भाग घालवू शकतो. म्हणजेच बघा 9 एके 9 आलेले आहेत, 9 दोन्ही 18 आलेले आहेत, 9 दोन्ही 18 म्हणजेच किती राहिले बघा तर 5 राहिले, आणि 9 सख 54 म्हणजे उत्तर किती आलेलं आहे आपलं 26 हे उत्तर आलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा जर मोठ्या संख्या असतील तर काय करणार आहे आपण, 24,080 भागिले 40 असेल तर 24,080 भागिले 40 अशा वेळेला एक काम करू शकतो, एकक स्थानाला 0 0 असल्यामुळं डायरेक्टली आपण वरची खाली आणि खालची 1 0 घालवू शकतो. आणि आता 4चा पाडा आपल्याला इझिली येतो, त्यामुळे 4च्या पाड्याने वरच्या संख्येला भाग घालवू शकतो. म्हणजेच काय होईल बघा, 4 सख 24 झालेले आहेत, 0 आहे, 4 0 0 आलेले आहेत आणि 8 आहे म्हणजे 4 दोन्ही किती आलेले आहेत, 8 आलेले आहेत. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे, 602 हे याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. त्याच पद्धतीने या प्रकारचे भागाकार तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.